हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Source. सोर्सच्या मराठीत अर्थ स्रोत, मूळ, उगम, उगमस्थान, कशाचेही आरंभस्थान, संशोधनाची साधने, माहिती, प्रमाण, पुरावा इत्यादी पुरवणारी व्यक्ती किंवा अशी गोष्ट होत आहे. सोर्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is their main source of income? दुसरा वाक्य आहे, The tiny window was the only source of light. तिसरा वाक्य आहे, He has refused to reveal the source of his information. चौथा वाक्य आहे, Oranges are a good source of vitamin C.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.